ते तळून घेतलेत लोणचं, म्हणजे बरणीत असते ते बरणीतले काढून घेतले तर आणि ह्याच्यावर टाकले ते तव्यावरती. आता हे थोडेसे ओके असे काळपाट होऊन द्यायचे, बघू शकताय असे होऊन द्यायचे. असे झाले का खूप छान लागतात खायला. तुम्हाला जरी आवडत नसेल तरी तुम्ही बोटं चाटू चाटू खायला. असेच लोणचं असतात, गावरान लोणचं आपल्या घरी बनवलेले आणि हे माझ्या सासूबाईने बनवलेले तर गावाकडनं दिले तर आणि खूप छान तळून घेतले तर आणि त्याच्यासोबत भाजी चपाती. आणि तुमच्याकडे तुम्हाला जर पापड आवडत असतील तर पापड पण खाऊ शकताय तुम्ही, बघू शकताय तुम्ही. तर बघू शकताय चपात्या तसेच गव्हाच्या. आणि इथं मी मटकीची अशी भाजी करून घेतलेली, फक्त टोमॅटो मसाला ते घालून घेतलेले. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी पण बनवून आणि असे लोणचं घ्या तळून, खूप छान लागतात खायला. आम्ही खूप वेळेस मी लय दिवसातून ट्राय केले तर तळून घेतले तर, का तर पोरं म्हणलं तरी तसेच खातात मुलं, त्यामुळं मी लय दिवसातनं तळून घेतले तर. तर माझं सर्व काम पण तसंच पडलेलं आहे, बघू शकताय भांडे वगैरे कपडे वपडे सगळे तसेच पडले तर. आणि खिळा फिटिंग केली नाही. प्र आकाशने काल गहू आणले तर गहू पण मी आधी दाजींना डबा देते पॅक करून. दाजींचा आता डबा पॅक करायचा आहे. बघू शकताय लोणचं कशा पद्धतीने तळून घेतले तुम्ही, अशा पद्धतीने तळून घ्या तुम्ही. बघू शकताय कारळाची चटणी आणि इथं लोणचं पण दिले, दोन लोणचं चिकार होत आहे दाजींना, का तर मित्र भेटले तर मित्रच खाऊन जातात. पण ही मटकीची भाजी, सुकी भाजी आणि ही लोणचं आणि चपाती. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि खाऊन बघा. आणि अजून चला तर दाजींचा डबा पॅक करून झालेला आहे, आता बॅगमध्ये टाकायचा आहे. मला साफ करून घेते वरनं. आणि चपाती माझ्याकडून करपलेली आहे, बघू शकताय चपाती करपून गेली माझ्याकडनं. चला आता हे सगळं आवरून घेते भराभरा, खूप उशीर पण झालेला आहे, कपडे पण पडले तर बघू शकताय किती राडा पडलाय. आता एवढं एकदम साफ करून घ्यायचंय आणि साफ करून घेऊन घेतली तिथं वस्तू लावते बघा, कोपरा वगैरे सगळं गजभरलंय. आणि इकडं पण सगळं स्टेशनवरती पण कसा राडा पडलाय बघू शकताय. म्हणजे घर पण साफ करायचं पडलंय आणि टाइम झालाय खूप. मी आता हे आवरून घेते आणि कपडे पण खूप पडलेले आहेत माझे धुवायचे, आतमध्ये बकेट वगैरे गज भरले आता. तर आता भराभरा आवरून घेते आणि नंतर बघा तुम्हाला किती लवकर माझं आवरून होतंय. कमेंटमध्ये नक्की सांगा मला तुम्हाला माझ्या घरातले ब्लॉग कसे वाटते ते. आणि लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा विसरू नका, सर्वांनी सपोर्ट करा. अक्षय बसलाय उघडाच. बघू शकता आता मी कसा पसारा लावलाय तर बघा सगळं रिकामी केलंय. तर मी आता जेवाय बसली होती, तर सगळं बेड वगैरे सगळं व्यवस्थित केलंय. तर बघा फ्रीज पण असा लावलाय.
तर पसारा असा लावलाय, कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आवडला का माझा पसारा लावलेला? मी असा लावला आता पसारा. किचन वगैरे सगळं साफ करून घेतलंय. खाली पण गुलाबजामचं पाकिट आणलंय, तर बघू शकताय. तर सकाळची किती घाण होती ना, आता किती म्हणजे स्वच्छता केली. जिथले तिथं पसारा लावल्यामुळं किती छान वाटायले, मला खूप आवडले असा पसारा लावला. त्या मोठ्या बॅलरमध्ये गहू वगैरे भरून ठेवले, तर ड्रम भरला गव्हाने दोनशे लिटरचा, आणि त्याच्यावरती ती रिकामी भांडे होते ते ठेवले, तर झाकणाचा टोप, स्टीलची टाकी, इथं तांदळाची बकेट, लोणचाचा डब्बा, त्याच्यावर कांद्याची टोपरी, मशीन लावली इथं आणून. बाहेर कशी एवढी मोठी जागा असताना एवढी मोठी जागा होती, पण तिथं काय व्हायचं, मेन मशीन असल्यामुळं जागा दिसून येत नसं. पहिल्यापेक्षा तुम्हाला हॉल मोठा वाटतोय का छोटा वाटतोय सांगू शकताय कमेंटमध्ये. तर हे कोण नाही कळणार तुम्हाला हॉल कसा आहे. तर दारात मी कपड्याला रश्शा वगैरे बांधल्या आता, तर त्यांचा आवाज येतोय. अक्षय उठून बस की, ऐ अक्षय उठून बस की. तर बघू शकताय, पाय घे साईडला. तर तिथनं जी हॉल आहे तर इथपर्यंत या म्हणताना झूम केलं का झूम केलेलं नाही मी, काय नाही. तर एवढा हॉल मोठा आहे. तर लाईट बंद केली हॉलची आता, आणि बेसिंगपाशी पायपुसणी टाकलेली होती ते देऊन टाकली. आणि मी हे केलंय सगळं स्वच्छ केलंय, त्यामुळे ते पायपुसणी पण धुवून टाकले. म्हणलं नको ठेवायला. चला कमेंटमध्ये नक्की सांगा माझा ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला. तर आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. चला मी आता इथंच थांबते. आमच्या वरची मुलगी ती छोटी.